बक्षीसपत्रात नाव घालण्यासाठी लाचेची मागणी, तिघांवर गुन्हा दाखल. बक्षीसपत्रात नाव घालण्यासाठी लाचेची मागणी केल्याप्रकरणी पन्हाळा येथील मंडल अधिकारी यांच्यासह तिघांच्यावर गुन्हा दाखल. पन्हाळा तालुक्यातील कोडोली येथे तक्रारदाराच्या पत्नीचे नाव शेत जमिनीला लावण्यासाठी लाचेची मागणी केल्याप्रकरणी मंडल अधिकारी अरुण भानुदास माळगे, वय 49, राहणार शिराळा नाका, कचरे गल्ली, इस्लामपूर, योगेश यशवंत गावडे, वय 29, राहणार शिनगारे गल्ली, कोडोली आणि सुशांत सुभाष चौगुले, वय 30, राहणार शहापूर, पन्हाळा या दोघा एजंटासह तिघांच्यावर लाचलुचपत पथकाने कारवाई करून या तिघांच्यावर कोडोली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तक्रारदार यांच्या वडिलाच्या नावे पन्हाळा तालुक्यातील कोडोली येथे 10 गुंठे शेतजमीन असून ती जमीन तक्रारदार यांच्या आईच्या नावाने बक्षीसपत्र केले होते. सदर बक्षीसपत्र पन्हाळा येथील रजिस्टर कार्यालयात दि. 10 जानेवारी 2025 रोजी दाखल केले होते. दि. 11 जानेवारी 2025 रोजी गावडे यांनी तक्रारदार यांच्याकडे येऊन सर्कल माळगे यांच्यासाठी काम करीत असल्याचे सांगून बक्षीसपत्राची नोंद करण्यासाठी आमच्या कार्यालयात काम आल्याचे सांगितले. त्याची नोंद करण्यासाठी सर्कल माळगे आणि माझ्यासाठी 2500 रुपये द्यावे लागेल असे म्हणून तक्रारदाराकडे लाचेची मागणी केल्याने तक्रारदार यांनी लाचलुचपत विभागाकडे याची तक्रार दिली. सदर तक्रारीची लाचलुचपत विभागाने याची पडताळणी केली असता गावडे यांनी मंडल अधिकारी माळगे आणि स्वतःसाठी 2500 रुपयांची लाचेची मागणी करत त्यात तडजोड करून 2000 रुपये लाचेची मागणी केली. त्याचप्रमाणे चौगुले आणि मंडल अधिकारी माळगे यांनी गावडे यांनी लाचेची मागणी केल्याचा दुजोरा दिला. तसेच माळगे यांनी गावडे यांच्याकडे लाचेची रक्कम देण्याचे सांगितल्याचे दिसून आले. त्यानंतर लाचलुचपत पथकाने सापळा रचून तक्रारदाराकडून 2000ची लाच घेताना गावडे यांना रंगेहात पकडून कारवाई केली. ही कारवाई लाचलुचपत विभागाच्या पोलीस उपअधीक्षक वैष्णवी पाटील, पोलीस निरीक्षक बापू सांगळुखे, पोहेको सुनील घोसाळकर, सुनील पाटील, संदीप पवार आणि चालक गजानन कुराडे यांनी केली.